माझे वडील बी के पाटील सर इंग्लिश स्कूलला होते. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मी राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त संदीप पाटील सर यांना व्हिडिओ पाहिला मी. तिथे आपल्या आईसोबत आणि परिवारासोबत जाऊन त्यांनी पुरस्कार स्वीकार करतात. तो पुरस्कार बघून मला खूप आवडला त्यांचा, कारण जो आईला वागवतो तोच आदर्श. असं शिक्षण मुलांना शिकवणं वगैरे तर ते माझ्या दृष्टिकोनातून खूप आहे. सर्वजण चांगलेच आहेत, सर्वजण चांगलेच शिकवतात, ठीक आहे ना. पण मग आईला पण म्हणजे परिवार पण बघून हे करतात. असे सरांचा मला सत्कार करावासा वाटला, जेणेकरून माझ्या वडिलांचं जे सर होते इंग्लिश स्कूलला पस्तीस वर्ष त्यांनी सर्व्हिस केली, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मी हा कार्यक्रम आयोजित केला आणि माझ्या सद्गुरू हॉटेलला आणि नागदेवता भोजनालयातर्फे त्यांना जेवणासाठी पण आमंत्रित केलेलं आहे.
एक आई म्हणून आपण काय म्हणणार?
मुलाचं आनंदच वाटतोय.
आनंद वाटतोय.
हां.
शासनामार्फत पाच सप्टेंबर रोजी जो पुरस्कार या ठिकाणी जाहीर झाला, त्या ठिकाणी आमची चार तारखेला एक रंगीत तालीम झाली. त्यामध्ये असं ठरवलं होतं की पुरस्कार घेताना फक्त दोघे जण सोबत यायचं, एक पती पत्नी एवढ्याच सोबत यायचं, इतर मुलांना वगैरे कुणाला सोबत आणायचं नाही, असा प्रोटोकॉल त्या ठिकाणी ठरला होता. परंतु ज्या आईनं आपल्या हाडाचं पाणी करून आपल्याला लहान बालपणापासून शिकवलं, काळ्याची सेवा करत, कारण तो काळ असा होता त्या काळात की आपल्याला शिक्षण करण्या एवढे सुद्धा पैसे त्या ठिकाणी नव्हते. सायन्सला जाण्या एवढे जामनेरला येण्यासुद्धा फत्तेपूरला बोलते शिकलो आम्ही फत्तेपूरला, तर इथं येऊन रूम करून सायन्सचे पैसे द्यायला सुद्धा एवढे पैसे त्या काळची परिस्थिती नव्हती. परंतु त्या माऊलींनी, त्या वडिलांनी या ठिकाणी जे आम्हाला शिकवलं, फत्तेपूरला आम्ही डी एड केलं आणि त्यांचं स्मरण म्हणून, कारण पुरस्कार ही कोटी मोठी गोष्ट नाही आहे की ज्यांच्यामुळे मिळाला त्या आई वडिलांनाच हा पुरस्कार आपण समर्पित केला पाहिजे, म्हणून प्रोटोकॉलसुद्धा मी त्या ठिकाणी मोडला. आणि आता तो माझ्या अगोदर जे पुरस्कार घेतले गेले दहा अकरा, ते सर्व पुरस्कार त्यांनी पती पत्नींनी घेतले. परंतु मी आदरणीय महेश पालकर साहेब ज्या उपसंचालक आहेत यांनी दिलेल्या सूचना ज्या होत्या, आईला म्हटलं की आपल्याला काही असो आपल्याला पुरस्कार सोबतच घ्यायचा आहे, म्हणून मी आईला तिथं खुणावलं आणि आम्ही त्या ठिकाणी स्टेजवर या ठिकाणी गेलो आणि आम्ही आईसोबत हा पुरस्कार या ठिकाणी घेतला. एक अत्यानंतर त्या ठिकाणी विधानसभेचे जे माननीय अध्यक्ष आहेत राहुलजी नार्वेकर साहेब, त्यांनी पण तीच प्रतिक्रिया त्या ठिकाणी दिली की पहिला माणूस त्या ठिकाणी स्टेजवर आला की तो आईसोबत पुरस्कार घेतोय, कारण त्या मातेमुळे आपण या ठिकाणी घडलो, त्या मातेचा तुम्ही सन्मान केला, खरोखर तुम्हाला शुभेच्छा आदरणीय राहुल नार्वेकर साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी दिल्या.
नाही त्या गोष्टीचा खूप आनंद आहे.